नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने उद्योग क्रांती नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब राज्य सरकारने उद्योग क्रांती नावाचा एक इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केला आहे त्या राज्याच्या अंतर्गत. उद्देश काय आहे? तर जे काही इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आहे, औद्योगिक विकास आहे, त्याला चालना देण्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आज या ठिकाणी व्हिडिओ यायला थोडासा लेट झाला, माफी असावी, कारण की काय झालं, आमच्या एरियामध्ये भरपूर सारा पाऊस पडलेला होता, बरोबर, त्याच्यामुळे या ठिकाणी लाईट या ठिकाणी गेलेली होती. मग थोडंसं मित्राच्या घरी जाऊन 5-6 किलोमीटर जाऊन त्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करून घरी येऊन एडिट करून हा व्हिडिओ टाकत आहे, त्याच्यामुळे थोडासा या ठिकाणी उशीर झालेला आहे. भरपूर सारा या ठिकाणी आमच्या घराकडे पाऊस पडलेला आहे आमच्या भागामध्ये. ठीक आहे, लिहून घ्या प्रश्न क्रमांक पहिला. 2025चा मराठी भाषेसाठीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिलाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रदीप कोकारे, माफ करा प्रदीप कोकरे असं त्यांचं नाव आहे. 2025चा मराठी भाषेसाठीचा युवा साहित्य अकादमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. एक महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या, याच्यावरतीच प्रश्न विचारला जाणार. मराठी साहित्यातील संवेदनशील आणि होतकरू युवा लेखक प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला या ठिकाणी हा पुरस्कार सन्मानित करण्यात आला आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लेटेस्ट मागच्या काही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लिहून घ्या. पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना, कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार प्रतिभा सप्तथी यांना, Gates Cambridge impact prize Ubarsi Sinha यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेतेपद पृथ्वीराज मोहोळ यांनी जिंकलं, जागतिक शिक्षक पुरस्कार मोहम्मद इम्रान खान मेवाती, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना, 2023 मधील श्रीमंत शंकरदेव पुरस्कार डॉक्टर सोनल मानसिंग यांना आणि युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, म्युनिक ISSF विश्वचषक 2025 मध्ये भारतीय नेमबाजाने किती पदके जिंकलेली आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण आपल्या भारतीय नेमबाजीने या ठिकाणी 4 पदके जिंकलेली आहेत. या 4 पदकांमध्ये 2 सुवर्ण पदक आहेत आणि 2 कांस्य पदक आहेत. या 2 सुवर्ण पदकांमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सुरुची सिंग यांनी महिला कॅटेगरीमध्ये 10 मीटरच्या एअर पिस्तूलमध्ये सुवर्ण पदक जिंकलं आणि दुसरं आहे आर्या बोरसे आणि अर्जुन बाबुता यांनी 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. कधीही कुठल्याही चॅम्पियनशिपमध्ये जे काही सुवर्ण पदक जिंकलेले खेळाडू असतात, टीम असतात, यांच्याबद्दल आवर्जून या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच नवनवीन झालेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये विजेतेपद कोण ठरलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, 15व्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा जिंकली झारखंडने. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स 2025चं विजेतेपद लँडो नॉरिसने जिंकलं. 2025 तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका स्पर्धा भारताने जिंकली. CCI billiards championship Pankaj Advani यांनी जिंकली. ला लिगा 2024-25चं विजेतेपद FC Barcelona यांनी जिंकलं. सुपरबेट क्लासिक 2025 बुद्धिबळ स्पर्धा R Praggnanandhaa यांनी जिंकलं. दोहा डायमंड लीग 2025 पहिले आलेले आहेत ज्युलियन वेबर आणि दुसरे आलेले आहेत नीरज चोप्रा. अंडर 19 सॅफ फुटबॉल स्पर्धा भारताने जिंकली आहे आणि पहिले खेलो इंडिया बीच गेम्स पहिलं आलं आहे मणिपूर आणि दुसरं आलं आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 100% हा देखील प्रश्न विचारला जाणार. बाल साहित्य पुरस्कार 2025 मध्ये मराठी भाषेसाठी विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर सुरेश सावंत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर सुरेश सावंत असं त्यांचं नाव आहे. मराठी भाषेतील आभाळ माया या त्यांच्या कविता संग्रहासाठी 2025 मध्ये मराठी भाषेसाठी त्यांना या ठिकाणी बालसाहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये वेगवेगळी नावं आहेत, जसं की पर्याय क्रमांक ए नयना आडारकर यांना कोकणी भाषेसाठी पुरस्कार देण्यात आला. पर्याय क्रमांक सी सुशील शुक्ला यांना हिंदी भाषेसाठी बालसाहित्य पुरस्कार देण्यात आला. पर्याय क्रमांक डी नितीन MP यांना इंग्रजी भाषेसाठी बालसाहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. ठीक आहे, प्रश्नामध्ये काय विचारण्यात आलं आहे? मराठी भाषेसाठी कोणाला देण्यात आला? डॉक्टर सुरेश सावंत यांना. कोणत्या वर्षीसाठीचा? 2025चा. मग 2024चा कोणाला देण्यात आला? तर भारत सासने यांना. या गोष्टी देखील बाजूला तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक निर्वासित दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी 20 जूनला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक निर्वासित दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस जगभरातील निर्वासितांच्या धैर्याचा आणि लढवय्या वृत्तीचा गौरव करतो. 2000 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने 20 जून हा दिवस जागतिक निर्वासित दिवस म्हणून घोषित केला आहे. हा दिवस 2001 पासून दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. तर पर्याय क्रमांक ए, 20 जूनला आपण दरवर्षी जागतिक निर्वासित दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. ऑपरेशन सिंधू कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माफ करा पर्याय क्रमांक डी, भारताच्या द्वारे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑपरेशन सिंधू नावाचं ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पहा, हे जे काय ऑपरेशन सिंधू असतं किंवा ऑपरेशन रायझिंग लॉयन असतं, बरोबर का नाही, अशा प्रकारचे ऑपरेशनबद्दल एक्झाममध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या. लेटेस्ट जे काही आपण ऑपरेशन्स पाहिलेले आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ऑपरेशन जज्बा नावाचं एक ऑपरेशन राबवण्यात आलं होतं इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांच्या मार्फत, ज्या अंतर्गत चीन सीमेवर 108 किलो सोनं जप्त करण्यात आलं. ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी, ऑपरेशन ब्रह्म भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी, ऑपरेशन शिवा अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी, ऑपरेशन फेस वॉश बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना जे काय स्थलांतरित आहेत त्यांना ओळखण्यासाठी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, ऑपरेशन नादेर भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी, ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 इराणने इस्रायल देशाच्या विरुद्ध, ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायलने इराण देशाच्या विरुद्ध आणि ऑपरेशन सिंधू इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना आणण्यासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, ब्रिटनमधील गुप्तचर संस्था MI6 अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे. MI6च्या प्रमुखपदी निवड झालेल्या टिंबटिंब या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रश्न अजून महत्त्वाचा ठरला आहे. तर पर्याय क्रमांक सी ब्लेज मेट्रेवेली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ब्लेज मेट्रेवली. माफ करा, मी परत एकदा प्रोनाऊन्सिएशन करतो, ब्लेज मेट्रेवली असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ब्रिटनमधील गुप्तचर संस्था MI6च्या हेडपदी, प्रमुखपदी त्या नियुक्त झालेल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, लेटेस्ट नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष एस महेंद्र देव. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस शेखा नासेल अल नोवेस. भारतीय खत संघटनेचे अध्यक्ष शैलेश सी मेहता. ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष जितेंद्र मिश्रा. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रविशंकर. नवीन हवाई दल उपप्रमुख नर्मदेश्वर तिवारी. इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO Amitesh Kumar. CBIचे नवीन या ठिकाणी डिरेक्टर बनलेले आहेत प्रवीण सूद. भारताचे 52वे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई आणि ब्रिटनमधील गुप्तचर संस्था MI6चे प्रमुख ब्लेज मेट्रेवली असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, फास्ट ट्रॅक पंजाब पोर्टल कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेलं आहे? प्रश्नातच नाव आहे, पर्याय क्रमांक बी पंजाबने या ठिकाणी फास्ट ट्रॅक पंजाब पोर्टल नावाचं पोर्टल सुरू केलं आहे, ज्याचा उद्देश नवीन व्यवसाय सुरू करणे, प्रकल्प उभारणे आणि उद्योगांचा विस्तार करणे हे सगळ्या गोष्टी सोप्या करण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, 2025चा फिफा क्लब विश्वचषक कोठे आयोजित केला जात आहे? तर पर्याय क्रमांक ए अमेरिका म्हणजेच USA या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2025चा फिफा क्लब विश्वचषक आयोजित केला जात होता. जर तुम्हाला असं विचारलं या ठिकाणी लक्षात घ्या, शेवटची आवृत्ती झाली या ठिकाणी सौदी अरेबियामध्ये, ज्याचं विजेतेपद मँचेस्टर सिटी म्हणजेच इंग्लंड या ठिकाणी त्यांचं विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. अमेरिका या ठिकाणी काय होणार आहे? 2025चा फिफा क्लब विश्वचषक. अध्यक्ष आहेत 47व्या क्रमांकाचे ट्रम्प डोनाल्ड किंवा डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 2026 हे वर्ष या ठिकाणी इंटरनॅशनल वुमन फार्मर इयर म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे. आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून डिक्लेअर करण्यात आलं आहे. कोणाद्वारे? संयुक्त राष्ट्रांद्वारे. कोणतं वर्ष? 2026 वर्ष. पुढचा प्रश्न, कोणते राज्य निवडणूक आयोगाने अँड्रॉइड आधारित मोबाईल वापरून ई मतदान प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी बिहारने, म्हणजेच बिहार राज्य निवडणूक आयोगाने अँड्रॉइड आधारित मोबाईल फोन वापरून ई मतदान प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता बिहारबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सिप्री वार्षिक पुस्तक 2025 नुसार भारताकडे किती अण्वस्त्रांचा साठा आहे? तर पर्याय क्रमांक बी आपल्या प्यारा भारताकडे या ठिकाणी टोटल 180 अण्वस्त्र आहेत. लक्षात घ्या, जर कम्पेअर टू ग्लोबल केलं तर रशियाकडे सर्वात जास्त आहे 4309 अण्वस्त्र, 2 नंबरला आहे अमेरिका 3700 अण्वस्त्र, 3 नंबरला आहे चीन 600 अण्वस्त्र आणि लक्षात घ्या भारताकडे 180 आहेत आणि पाकिस्तानकडे 170 आहेत. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. शेवटचा प्रश्न, मंगोलिया देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नुकतीच कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए जंदन शतर गोम्बोजाव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जंदन शतर गोम्बोजाव असं त्यांचं नाव आहे. मंगोलिया देशाचे नवीन प्राईम मिनिस्टर म्हणून त्यांची निवड झालेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान Grand Cross of the Order of Makarios III प्रदान करण्यात आलेला आहे? ग्रीस, सायप्रस, मालदीव की क्युबा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं आहे आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं असणार आहे.